शांतीब्रह्म संत श्री एकनाथ महाराज यांच्या नाथषष्ठी निमित्तानं पैठणनगरीत वारकऱ्यांची मांदियाळी भरली आहे. वारकऱ्यांच्या गर्दीने अवघी संतनगरी भक्त सागरात न्हावून निघाली आहे. टाळ मृदुंगाच्या खणखणाटात भजन, कीर्तन, प्रवचन, भारूड आदी कार्यक्रमात लाखो वारकरी वाळवंट व शहरातील विविध भागात आपापल्या फडावर नाथभक्तीत तल्लीन झालेत.
वारकऱ्यांच्या हजेरीने नाथनगरी फुलून गेली आहे. नाथ संस्थानचे अध्यक्ष तथा आमदार विलास भुमरे यांच्या हस्ते नाथषष्ठी निमित्ताने राज्यभरातून आलेल्या संत महंत महाराज यांच्या फडावर जाऊन संत एकनाथ महाराजांची प्रतिमा आणि शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी संस्थानचे कार्यकारी विश्वस्त दादा बारे, माजी नगरसेवक भूषण कावसानकर यांची उपस्थिती होती. शुक्रवारी माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, खासदार संदीपान भुमरे आदींनी नाथसमाधीचे दर्शन घेतले. यंदा नाथषष्ठी सोहळ्यानिमित्त जवळपास 5 ते 6 लाख वारकरी आणि भाविकांनी नाथसमाधीचे दर्शन घेतले असून नाथांच्या दोन्ही मंदिरात भाविकांच्या दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. वारकरी आणि दिंडीकरी गोदावरीचे वाळवंट, दक्षिण काशी मैदान आणि शहराच्या विविध भागात टाकलेल्या आपल्या फडात भजन, प्रवचन, कीर्तन आणि विविध धार्मिक कार्यक्रमात नाथभक्तीत हरवून गेले असून वारकऱ्यांच्या भक्ती रसाने संपूर्ण शहर भक्तिमय झालंय. Gautam Bankar, MCN news, Paithan.